जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. आज आपण वांगी गावात कडीप रोडला आलो मित्रांनो. तर घर आहे त्यांच्या शेतामध्ये. साप निघाला वाटतं, बघूया कोणता आहे.
तिकडं आपण ही काय कुरड्या खाली
खाली आहे का?
नाही आता धरते.
तुम्ही पडेल हो की?
ती धरते, थांब.
अहो पण जाईल निघून पडेल हो.
कुत्र दिसतोय का?
ए ए टायगर ए
हो का मुलका, जरा तुमच्या डाव्या साईडला दिसलं का?
त्याला वास लागलाय.
असू
त्याला माहित आहे ती गेली आणि ते
ए कुत्र बांधा धरल
नाही, काय करत नाही.
परत साप धरेल ती.
नाही, साप धरल, साप
अरे त्याला दिसलंय त्यामुळं
साप धरल. ए कुत्र बांधा.
बांधताय का त्याला? बांधताय का? बांधा की, आहे का सोय बांधाय?
नाही धरत नाही, तो अडवतोय.
अहो नव, ती परत बाहेर काढलं की नाही ती बियाणं त्याला धरणार.
काय काय
हा.
काढा ती काढा.
तिथे ए हलू नको, तिकडे जाणार आहे.
ते आपल्याला हातात काय केलं पाहिजे.
नको.
काठी टाक.
कोंबड्या आहेत का?
सोड की कुठे जाऊ दे.
कोंबड्या सोडत नाही का तुम्ही?
सोड सोड सोड.
तिथे थांबा. नाही येत वाटतं. चला.
ती दरवाजा काढ. ए, ती दरवाजा काढ.
अंडी किंवा खाली बेडकं वगैरे असेल ती खाण्यासाठी आलाय बघा साप ह्यो. हे दिसतंय का?
बघा
खाली खाली बघा.
हो, दाखवा की.
आई घे, आई हो का गोळा होऊन बसलं.
हा हा.
या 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 या.
गोळावून बसतोय का तर खाल्लाय त्यानं.
दाबा दाबा.
धामण आहे.
दामणच आहे हो.
अंड बघा किती मोठं धरले
काय नाही करत मामा.
नाही ना, तोंड चुकावतो. तिकडे जायला बघा लागलं.
त्याला दाखवू नका, ती भेल परत.
काय काय कर.
मित्रांनो. हे बघा तुम्ही, Indian Rat Snake, याला मराठीमध्ये धामण आणि घोडापचाड म्हणून पण ओळखतात. घोडापचाडमध्ये सगळ्या सापामध्ये तरबेज म्हणजे सगळ्यात तेज साप असतो मित्रांनो.
भाऊ बघ भाऊ
सगळ्यात जास्त स्पीड हा. ह्याला जर भीती जर वाटली का नाही, खूप जोरात मित्रांनो पळतो हा.
भाऊ बघ.
हा शेतात खाली अंड पण होतं. अंडी किंवा बेडू वगैरे खाण्यासाठी आपल्या घरापाशी आलता आणि शेतातच राहतात.
कोंबडीची पिल्ल.
आणि तुम्हाला दाखवतो त्याचं खाद्य. कोंबडीच आहे. हे शेतात मित्रांनो अंड सापडलं आपल्याला. कोंबडीचं अंड आहे. अजून खाली बेडकं वगैरे आहे ती मस्तपैकी आपण बसून तिने केलं. ते खाण्यासाठी आपल्या घरापाशी येतं.
ए कालवाडा चावल तिकडं.
त्यासाठी घरापाशी स्वच्छता ठेवायची. हे असो.
हं?
बारके बकेटात आण.
मित्रांनो, आपण हा इंडियन रॅट स्नेक पकडला आहे. 8, 8.5 फुटाचा इंडियन रॅट स्नेक असेल.
त्याच्या अंगावर सोड जरा पाणी.
आता आपण इथंच मित्रांनो जवळ याच्या निसर्गामध्ये मित्रांनो रिलीज करूया. मित्रांनो, असे सर्प जर दिसलं तर कुणी पकडायला जाऊ नका. आणि धामण आहे, बिनविषारी म्हणजे असं काही नाही की चावत नाही. हा पण साप चावतो. जर चुकीच्या पद्धतीने जर पकडलं तर हा पण चावतो. त्याच्या मित्रांनो ट्रेनिंग आणि आम्ही पण 3 वर्ष ट्रेनिंग घेतले तेव्हा आम्ही साप वगैरे हँडल करतोय. असं तुम्ही साप वगैरे पकडायला जाऊ नका बिनविषारी म्हणून. आणि असे सर्प चावले तर आपण सरकार दवाखान्यात ते पहिल्यांदा जखम स्वच्छ धुवून सरकार दवाखान्यात जाऊन धनुर्वाताचं इंजेक्शन घेतलं पाहिजे. मित्रांनो, माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
पकडलंय पकडलंय.
मित्रांनो, आपण स्नेक पाईप बनवलेली, त्या पाईपमध्ये काय हा इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जातीचा बिनविषारी सर्प काय त्यात बसलाच नाही. खूपच मोठा आहे, जाडीला पण मोठा आहे आणि 8-8.5 फूट म्हणजे जास्तच असेल. आपण ह्याला ठिक्यात पॅक करतोय. हे आपले कॅमेरामॅन आतिश कांबळे, हे पण सर्प पकडतात. मी जर बाहेर असलो की कामावरती वगैरे हेच कॉल करतात सर्व. बऱ्यापैकी हेच हँडल करतात. आता आपण त्या ठिक्यात त्याला पॅक करतोय. आता आपण याला पॅक केला आहे आणि इथंच निसर्गात कुठेतरी मित्रांनो याला जवळपास रिलीज करू.